गुरुजनांचा सन्मान, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कदम सर, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या जुन्नर नगर परिषदेचे.
सृष्टी सौंदर्याच्या कुशीत वसलेली ही वाडी, ही वाडी अतिशय नवल वाटणारी वाडी आहे. या वाडीमध्ये जो शिक्षक येईल त्याला प्रत्येकाने या गावातल्या लोकांनी आदराची
आपल्याला शिक्षण अधिकारी म्हणून लाभलेला आहे आणि त्यांच्याच याच्याखाली हा एवढा सुंदर कार्यक्रम पहिल्यांदाच जिल्हा परिषद शाळा म्हटल्यावर जरा थोडंसं वेगळं प्रमाणे असतं, परंतु
याचाच एक भाग म्हणून आपण पाहतोय की समोर ग्राउंडमध्ये बसलेले पेव्ह ब्लॉक असतील, नवलेवाडी पंचक्रोशीमध्ये बसलेले सर्व CCTV कॅमेरे असतील, नवलेवाडीच्या स्मशानभूमीच्या.
सासरचं नाव, माहेरचं नाव सिंधू मेहर आणि मेहर गुरुजी.